हाय, मी सुखीसखी तुमच्यासाठी आज एक भन्नाट आणि छान व्हिडिओ घेऊन आले. तर थंबनेलला तुम्ही मौन व्रत हा शब्द वाचला असेल. आता मौन व्रत करणं म्हणजे न बोलणं, याच्यापेक्षा अजून काही वेगळं असू शकतं हा विचार तुमच्या मनात नक्कीच आला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असे काही मुद्दे सांगणार आहे जे मौन व्रतामध्ये तुम्ही सामील करू शकता, ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं मौन व्रत शंभर टक्के सफल करू शकता. आणि मौन व्रतामधून जे फायदे होतात ते थोडे जे उशिरा मिळायचे ना ते तुम्ही फास्टली लवकर मिळवू शकता. आता ते मुद्दे कोणते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मौन व्रतामधील सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे न बोलणं. आता आत्ताच्या युगात आपण बऱ्याच ठिकाणी कामाला जातोय, काय काय जण जॉब करतात, काय काय जणांच्या घरात भरपूर माणसं असतात. त्यावेळी न बोलणं हा पर्याय निवडणं थोडंसं अवघड असतं. मौन व्रतामध्ये तर प्रकर्षाने न बोलणं हाच मुद्दा महत्त्वाचा मानला जातो. पण आत्ताच्या युगात थोडीशी यामध्ये सूट आहे. आता ती काय सूट आहे ते मी सांगते. जेव्हा आपण मौन व्रत पाळतो ना त्यावेळेस फार कमी बोलायचं, म्हणजे आवश्यक असेल तरच तो मुद्दा बोलायचा. जर तुम्ही हे करू शकत असाल तर उत्तमच आहे. तर त्याच्यामध्ये दुसरा हा पर्याय पण निवडू शकता की लिहून सांगायचा. आता मोबाईलमध्ये मेसेजची तर सिस्टीम आहेच, त्याचा वापर करून आपण समोरच्या व्यक्तीला आपला मुद्दा पोचवू शकतो. आता दुसरा मुद्दा, मनाचं मौनव्रत पाळणं. आता मौनव्रतातील हा मुद्दा सर्वात पॉवरफुल आहे. म्हणजे हा एकच मुद्दा जर तुम्हाला पाळता आला ना तर तुमचं मौनव्रत ऐंशी टक्के सफल होऊ शकतं. आता मनाचं मौनव्रत पाळणं म्हणजे काय करायचं, तर हा मुद्दा थोडासा अवघड आहे बरं का. तुमच्या मोबाईलचा वापर टाळायचा, म्हणजे जेवढा तुमच्या मोबाईलचा वापर टाळता येईल तेवढा टाळायचा. आता असं केल्याने काय होईल ते मी सांगते. आपण सतत रील स्क्रोल करत असतो, कोणता ना कोणता व्हिडिओ बघत असतो, सिरियल्स बघत असतो, पिक्चर बघत असतो. त्याच्यामध्ये बरीच नकारात्मक वाक्य सुद्धा वापरलेली असतात, तशी दृश्य पण असतात. ज्यावेळी आपण तो व्हिडिओ, ते रील्स बघत असतो ना त्यावेळेस तर आपण ती एन्जॉय करत असतो, पण आपण ती बघितलेली दृश्य, ती बोललेली वाक्य आपल्या मनामध्ये सेव्ह होतात. आणि जेव्हा आपण हे मौन व्रत पाळायचं ठरवतो ना त्यावेळेस आपण जेव्हा शांत बसतो ना, आपलं मन स्थिर होतं ना, त्याच वेळी ही नकारात्मक दृश्य, ही नकारात्मक बोललेली वाक्य आपल्याला आठवू लागतात आणि आपलं लक्ष विचलित होतं. त्याच्यामुळं काय करायचंय तर मोबाईलचा वापर टाळायचा आहे. मला माहिती आहे थोडा अवघड आहे, पण आपण जर प्रयत्न केला ना तर कोणती पण गोष्ट अवघड नसते हे मला तर माहिती आहे. आणि मी हे वापरले आणि त्याचा प्रयत्न पण केलाय करण्याचा आणि मी तर सफल झाले. आणि मला माहिती आहे की तुम्ही पण प्रत्येक गोष्टीमध्ये सफल होता, तेवढी क्षमता तुमच्यामध्ये नक्कीच आहे. कारण एखादी गोष्ट जर आपण ठरवली ना ती गोष्ट आपण पूर्णच करू शकत असतो. पहिल्यांदा ती गोष्ट आपल्याला अवघड वाटत असते, पण आपण जेव्हा ती गोष्ट पार पाडतो ना त्यावेळेस आपल्याला वाटतं ही किती गोष्ट क्षुल्लक होती आणि आपण ह्याला अवघड समजत होतो. आणि तसंच आपण मोबाईलच्या बाबतीत पण करू शकतो. आता तिसरा मुद्दा सांगण्याआधी मी तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगणार आहे. आपल्याकडे एक अशी गोष्ट आहे ज्याच्यामधून आपली कर्मबंधनं आपण वजा करू शकत असतो आणि त्याच गोष्टीचा वापर करून आपण आपली पुण्य सुद्धा वजा करत शकत असतो. वजा करत असतो म्हणजे कमी करत असतो. तर ती गोष्ट कोणती आहे ते म्हणजे आपलं तोंड. बघा, वजा चिन्ह आहे त्याचं. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल चुकीचं बोलत असतो, निंदा करत असतो, अपशब्द वापरत असतो किंवा याच तोंडातून आपण शिवीगाळ करत असतो, त्यावेळेस आपण आपल्या आयुष्यात जेवढी पण पुण्य कमवलेली आहेत, दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, जेवढी पण आपण पुण्य कमवलेली आहेत ना त्यातून आपली पुण्य वजा होत असतात. तसेच आपण याच तोंडातून जेव्हा नामस्मरण करतो, कीर्तन म्हणतो, कथा वाचतो, ग्रंथ वाचन करतो, त्यावेळेस आपण आपली कर्मबंधनं नष्ट करत असतो, आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी करत असतो. आता या वजा चिन्हाचा वापर करून तुम्ही नेमकं काय तुमच्या आयुष्यातून वजा करू इच्छित आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचे. आता तिसरा मुद्दा, तिसरा मुद्दा हा की आपल्या सहवासातील व्यक्तींबद्दलचे नकारात्मक विचार करणं टाळायचं. आता तुम्ही मौन व्रत जेव्हा पाळाल ना तेव्हा ही गोष्ट प्रकर्षाने अनुभवू शकाल की आपण जेव्हा शांत बसू ना, स्थिर बसू ना, त्यावेळेस आपण दहा वर्षाखाली, वीस वर्षाखाली जी भांडणं केलीत ना ती आठवू लागतील. पाच वर्षाखाली म्हणा, महिन्याखाली म्हणा, दिवसाखाली म्हणा, ती गोष्ट आपल्याला आठवून तो व्यक्ती मला कसा बोलला होता, त्यांनी मला कसा अपमान केला होता, तो किती चुकीचा होता, ती किती वाईट विचाराची आहे, असे सर्व नकारात्मक मुद्दे जास्त प्रमाणात आठवू लागतील. त्यावेळेस आपण काय करायचं, त्याला कंट्रोल करत बसायचं नाही, तर काय करायचं, ते त्याच्याकडे लक्ष द्यायचं, त्याच्यामध्ये आपण नेमकी कोणती भूमिका निभावतोय, म्हणजे आपलं किती चुकलंय, आपण कसे चुकीचं वागलो होतो, हे आपलं आपल्याला जाणून येतं. म्हणजे काही ठिकाणी आपण आवाज उंचवलेला असतो, त्याच्यामुळे आपल्या आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला असतो, किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चुकीचे शब्द वापरलेले असतात, ते सुद्धा आपल्याला लक्षात येतं. म्हणजे आपण चुकीचं किती होतो हे सुद्धा त्या मुद्द्यातून आपण लक्ष देऊ शकतो. जर आपण हे लक्ष देऊन सुद्धा ते विचार थांबत नसतील तर एक गोष्ट करायची, ते म्हणजे देवाचं नामस्मरण करायला चालू करायचं. हे नामस्मरण करताना तुम्हाला हे बंधन नाही की या पर्टिक्युलर देवाचंच तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या आवडीचा कोणत्या पण देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता, याच्यामध्ये तुम्हाला बंधन नाही. आता हे नामस्मरण केल्यामुळे काय होईल, तर आपलं मन जे नकारात्मक विचारांकडे ओढ घेते ना ते नामस्मरणामध्ये गुंतून जाईल आणि त्याच्यामुळे काय होईल, त्या नकारात्मक विचारांची तीव्रता कमी होईल. आणि अजून पुढचा मुद्दा, जेव्हा आपण असे नकारात्मक विचार येतील ना त्या नकारात्मक विचारांना सांगायचं की मला तुझ्यामध्ये काडीचा सुद्धा इंटरेस्ट नाहीये. आणि जेव्हा आपण असा नकारात्मक विचार येईल ना त्यावेळेस फक्त तीन वेळा कट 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 असं म्हणायचं. आणि तुम्ही बघू शकाल की जसे जसे दिवस पुढे जातील ना तसं तसे तुमच्या मनातील नकारात्मक विचार कमी कमी होऊ लागतील. आता हे झाले मौनव्रत करण्याचे मुद्दे. आता मौनव्रत केल्यामुळे तुमचा काय फायदा होईल हे मी सांगते.
का आता कोणती पण गोष्ट करताना ती गोष्ट केल्यानंतर माझा किती फायदा होईल ही माणसाची वृत्ती प्रत्येक गोष्टींमध्ये वरचढ ठरत असते. आता मौनव्रत केल्यामुळे तुमचा काय फायदा होईल हे मी सांगते. जेव्हा पण तुम्ही नकारात्मक विचार कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी नामस्मरण करू लागाल ना, त्यावेळेस तुमचं नामस्मरणामध्ये लक्ष वाढू लागेल. त्याच्यामुळे नकारात्मक विचारांची तीव्रता कमी होईल. मोबाईलचा वापर कमी केल्यामुळे तुमची जी एनर्जी खर्च होते ना, ती एनर्जी वाचेल आणि तुमची लो व्हायब्रेशनकडून हाय व्हायब्रेशनकडे प्रगती होईल. मनावर आपण कंट्रोल करू शकू. हो, जेव्हा आपण मौन व्रत पाळून प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देऊ लागू ना, तर आपल्या मनात कोणते विचार यावेत हे आपण स्वतः ठरवू शकू. आपण आपल्या विचारांवर कंट्रोल करू शकतो. आणि आतापर्यंत हा मुद्दा कोणी सुद्धा सांगू शकला नसेल की आपण आपल्या विचारांवर पूर्णपणे कंट्रोल करू शकतो. कशावरून? तर ते त्या विचारांवर लक्ष देऊन, शांत बसून, नामस्मरण करून आपल्या विचारांवर आपण कंट्रोल करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा म्हणजे आपली चिडचिड कमी होईल, आपण शांत व्यक्ती बनू लागू आणि त्याच्यामुळे आपल्या घरात शांतता नांदेल आणि त्याच्यामुळे सकारात्मक व्हायब्रेशन निर्माण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मौनव्रताबद्दलचे मुद्दे सांगितले, ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमची पण मौनव्रत करण्याची इच्छा झाली आहे का मला सांगा. आता मी इथे एक मुद्दा सांगते. मौनव्रत करणं म्हणजे आपल्याला थोडंसं अवघड वाटत असेल, पण तुम्ही एका महिन्याच्या अंतराने हे मौनव्रत धारण करू शकता. आता जेव्हा आपल्याला महिन्या महिन्याच्या अंतराने आपण मौनव्रत करू ना, त्यावेळेस आपल्याला सवय होऊन आठवड्यावर सुद्धा त्याचं ट्रान्सफर करू शकता. म्हणजे आठवड्यातून एक दिवस मौनव्रत पाळून बघा. जर तुम्ही हा मौनव्रत पाळण्याचा संकल्प घेतला ना, तर तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलेल याची खात्री मला आहे. कारण मी ही स्वतः माझ्या जीवनात अनुभवलेलं आहे आणि अनुभवलेल्या गोष्टी कधीच खोट्या नसतात हे मला तर शंभर टक्के माहिती आहे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सिरियसली बदल करू इच्छित असाल आणि तुमचं आयुष्य उत्तम करू इच्छित असाल ना, तर मौनव्रत पाळण्याचा मुद्दा हा एकदम बेस्ट मुद्दा आहे आणि तो तुम्ही करू शकाल याची मला खात्री आहे. Thank you.